उत्तर प्रदेशच्या औरैयामधून एक भयानक हत्याकांड समोर आलंय, जिथे पत्नीने स्वतःलाच विधवा करून घेतलंय. आपल्या प्रेमीच्या मदतीनं पतीची हत्या केली आहे. हे प्रकरण मेरठमधल्या सौरभ हत्याकांडासारखंच आहे, ज्यात पत्नीने आपल्या प्रियकरासोबत मिळून पतीची हत्या केली आहे. pragati yadav, नीट पहा, फक्त पंधरा दिवसांपूर्वीच दिलीप यादवसोबत लग्न केलं होतं. घरातील सर्वजण खुश होते, पण कोणी विचार केला नव्हता की घरात लक्ष्मीच्या पावलांनी आलेली ही सून एक राक्षस आहे आणि स्वतःच्याच नवऱ्याचा खून करण्याचा परफेक्ट प्लॅन ती येतानाच सोबत घेऊन आली आहे. लग्न झाल्यानंतर प्रगतीने तिचा प्रियकर अनुराग यादवसोबत नवरा दिलीपला मारायचं ठरवलं. प्रगतीने लग्नात मिळवलेले पैसे व दागिने विकले आणि त्यातून एक लाख रुपये जमवून प्रियकराला दिले. प्रियकर अनुरागने आणखी एक लाख रुपये जमवून दोन लाखांमध्ये दिलीपच्या हत्येची सुपारी दिली. आखलेला प्लॅन यशस्वी झाला आणि होत्याचं नव्हतं झालं. दिलीप लग्नाच्या पंधरा दिवसानंतर जग सोडून गेला. त्याचा प्रगती आणि अनुरागच्या प्रेमानं जीव घेतला. या घटनेनंतर खळबळ माजली आणि ही घटना पोलिसांत पोहोचली. तपास सुरू झाला. धागेदोरे जोडले गेले आणि प्रगतीवर संशय आला. या प्रकरणात अनेक सीसीटीव्ही तपासले गेले अन हत्येचा तिथेच उलगडा झाला. आरोपींनी दिलीपला एकटं गाठलं आणि बाईकवरून एका परिसरात नेऊन तिथे त्याचा जीव घेतलेला. या हत्येत प्रगती अनुरागसोबत आणखी एक व्यक्ती सामील होती, ती म्हणजे रामजी नागर. या तिघांनी मिळून दिलीपला संपवलं. पोलिसांनी तपास करत प्रगती, अनुराग आणि रामजी नागर यांना अटक केली. त्यानंतर प्रगतीने हत्येची कबुलीही दिली. प्रगती, जिने स्वतःचाच नवरा दिलीपची हत्या केली, तिला हे लग्न करायचं नव्हतं. तिच्या मर्जीशिवाय तिचं लग्न लावून देण्यात आलं. तेव्हाच तिनं आणि तिच्या प्रियकरानं हा हत्येचा कट रचला. दिलीप व्यापारी कुटुंबातला होता. मग हत्या करून त्याचे पैसे लुबाडण्याचा त्यांचा प्लॅन होता आणि त्यानंतर प्रियकरासोबत आयुष्य घालवण्याची स्वप्न प्रगती पाहत होती. हव्यासापोटी प्रगतीनं स्वतःचेच हात रक्ताने माखवले आणि स्वतःची स्वप्न धुळीस मिळवली. या घटनेनंतर एकच प्रश्न उभा राहतोय, या जगात आता विश्वास ठेवायचा तरी कुणावर? लग्नासारख्या पवित्र बंधनालाही काळीमा फासला या प्रगतीनं.